मतदानावरती इफेक्ट आहे ना.
चर्चा कुणाची आता सध्या चर्चा कुणाची?
नाही, मी नाही सांगत. मतदान केल्यावर.
तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे ना, अमोल कोल्हेंना कसं काय लीड भेटेल?
एक निशाण असल्यामुळं काही कारणानुसार.
पक्षाचा
आम्ही शिवाजी दादा आढळराव पाटील यांना मतदान करू शकत नाही, कारण
आता आम्ही तर नामदार वळसे पाटील साहेब जे सांगतील तेच आम्ही करणार.
खरी परिस्थिती अशी की हे पोंदेवाडी गाव आज रोजी जिवंत आहे फक्त शरद पवार साहेब यांच्यामुळे. 1900
पण शिवसैनिकच आहे, असं नाही काही, मी पण बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे.
पक्ष कोणता?
परत
पक्ष कोणता? उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेची शिवसेना?
नाही, बाळासाहेबांचा शिवसैनिक.
त्यामुळे अमोल कोल्हेंना जास्त पसंत राहील. दुसरी मतदान
दादांनी स्वतःनी 40 लाख रुपये खर्च केला.
आता ते त्यांच्या धोरणानुसार ते करणार ना.
परवडते का शेतकऱ्याला एवढं कमी?
हा, मग काय हरकत आहे? इथून पाठीमागा 8,000 रुपये बाजार होता.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत होत असून ही लढत रंगतदार होणार अशी चर्चा आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष शिरूरच्या लढतीकडे लागलं असून शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील कोणाला प्रतिसाद मिळतोय याचा आपण मागोवा घेतोय. आज आपण आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा हा मतदारसंघ असून या मतदारसंघातील पोंदेवाडी या गावामध्ये आपण आहोत. येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नक्की सरकारबाबत ते खुश आहेत का, त्यांच्या खासदारांची कामे कशी आहेत, ते खासदारांवर खुश आहेत का, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची कामं कशी होती, आदी बाबींवर आपण चर्चा करणार आहोत. काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण, त्यांचं म्हणणं काय आहे आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं?
प्रॉपर आहे.
खासदार कोण आहेत?
सध्या खासदार अमोल कोल्हे.
माजी खासदार
शिवाजीराव आढळराव पाटील.
यांच्यामध्ये लढत होते अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये लढत होते. हा परिसर कोणासोबत जाईल?
ते मतदान करू मग ठरेल.
नाही, पण चर्चा कोणाची?
नाही, चर्चेला काय, चर्चा 50 चर्चा होतील, पण शेवटी मतदानावरती इफेक्ट आहे ना.
पण चर्चा कोणाची आता सध्या चर्चा कोणाची?
नाही, मी नाही सांगत. मतदान केल्यावरती नाही आहे माहीत, पण मतदान केलं.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
100% केंद्रावरती खुश आहे.
राज्य सरकारचा कारभार कसा आहे?
राज्य साथ चांगलं आहे की.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत सरकारवर, निर्यात बंदी आहे त्याच्यामुळे कांद्याचे भाव पडले, दुधाला बाजार भाव नाही, तर तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांची नाराजी योग्य आहे का?
मला वाटतं प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी शिक्षण घेऊन शेतीवरती निघणाऱ्या मालावर प्रक्रिया करण्याचे शिक्षण घेतलं पाहिजे. त्यानंतर निर्यात बंदी,
त्याच्यासाठी पैसे लागतात, ते पैसे कुठून आणायचे त्यांनी?
शिक्षणाला भरपूर योजना आहेत की आपण.
नाही नाही, प्रक्रिया उद्योग टाकण्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे.
पहिलं शिक्षण गरजेचं आहे. आज कांदा जरी निर्यात बंदी असली पण कांद्यापासून मसाले उद्योग मोठ्या प्रमाणावर चालू आहे, तो कुठं बंद आहे?
त्यासाठी जे पैसे लागतात ते कुठून आणणार शेतकरी?
असं नाही ना, प्रत्येक जण व्यावसायिक होऊ शकत नाही, पण त्याने शिक्षण घेतल्यानंतर नोकरी पण उभी राहू शकते, उद्योग व्यवसाय उभे करता येऊ शकते, काही होऊ शकतं, फक्त शिक्षण गरजेचं आहे. आज काय झालं, शिक्षणच नाहीये.
रोजगार पण नाही ना.
रोजगाराला काय, स्वतः आपल्याला जर धंदा काय करायचा नाही, आज वडे काढायचे म्हणलं तर त्रास होतो, भजी काढायचे म्हणलं तर त्रास होतो.
कोल्हे का आढळराव कोणासोबत जायला पाहिजे?
ते नाही सांगत मी, तो नाही सांगत.
सरकारसोबत जायला पाहिजे शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याच्या मनावरती, शेवटी शेतकरी राजा आहे, पण एक मी राज्य शासनावरती पण खुश आहे आणि केंद्र शासनावरती पण खुश आहे, काय प्रॉब्लेम नाही.
सरकारवर समाधान व्यक्त करताय. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे?
गाव कोंडेवाडी.
खासदार कोण आहे तुमचे?
खासदार कोल्हे.
माझ्या खासदार कोल्हे आता परत निवडणुकीला उभे.
खासदार अमोल कोल्हे साहेब.
त्यांचा कारभार कसा आहे, म्हणजे कामं कशी आहेत? खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची कामं कशी आहेत?
खासदार अमोल कोल्हे साहेबांची कामं जरी नसली ते एक निशाण राहिल्यामुळे आम्ही त्यांना मानतो.
शिवाजीराव आढळराव पाटील यांचा 15 वर्षाचा कार्यकाळ कसा होता?
त्यांचा चांगला होता आढळरावांचा.
मग आता आढळराव की कोल्हे?
आता कोल्हे, ते निष्ठावान असल्यामुळे कोल्हे.
का बरं?
निष्ठावान एका जागे म्हणून.
हा, पण आढळराव पाटलांनी पण कामं चांगली केलेली आहेत.
त्यांनी खूप चांगले कामे केलेली आहे, पण आम्ही निष्ठावान शिवसेनेचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही गरज बटन दाबू शकत नाही.
तुम्ही कोणत्या शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत?
आम्ही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचे.
बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते जे आहेत, उद्धव ठाकरेंचे जे कार्यकर्ते आहेत, ते आढळराव पाटलांना मतदान नाही करणार?
नाही करू शकत, निष्ठावान ते शेवटी.
अमोल कोल्हे यांनी पण शिवसेना सोडली होती, ते पण राष्ट्रवादीत गेले होते, मग त्यांना करणार का निष्ठावंत मतदान?
हो, करणार ना आम्ही. उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही त्यांना करणार.
पोंदेवाडी परिसर कोणाला लीड देईल, आढळराव पाटलांना का अमोल कोल्हेंना?
अमोल कोल्हे साहेबांना.
का बरं, इथं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे ना, अमोल कोल्हेंना कसं काय लीड भेटेल?
एक निष्ठावान असल्यामुळं काही कारणानुसार.
पण पक्षाचा बालेकिल्ला आहे राष्ट्रवादी काँग्रेस, वळसे पाटलांचा बालेकिल्ला आहे, तरी पण अमोल कोल्हेला लीड होईल का?
होईल ना, होईल.
काय कारण आहे त्याचं?
एक निष्ठावान एका जागी असल्यामुळं.
पक्ष सोडला नाही म्हणून. नक्की शिवाजीराव आढळराव पाटील की अमोल कोल्हे, कुणाला पसंती देणार पोंदेवाडीकर? अजून काही नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. आताचं जे सरकार आहे, केंद्र सरकार, राज्य सरकार, त्यांचा कारभार कसा आहे?
कारभार शेतकऱ्यांच्या विरोधात कारभार आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने कारभार नाही. त्यामुळं आताचं जे सरकार केंद्रातलं आहे ते आम्हाला शेतकऱ्यांना मान्य नाही, वैयक्तिक मलाही मान्य नाही.
मोदी सरकारच्या जाहिराती येतात, त्या जाहिराती पाहिल्या का तुम्ही टीव्हीवरच्या?
हो.
कृषी सन्मान योजना आणि इतर काही जाहिराती ते प्रसिद्ध करतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जे कृषी सन्मान जी योजना आहे, समजा जे शेतकऱ्यांना जे 2000 रुपये दिले जातात, तर ते 2000 रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांचेच आहेत. तर ते कसे आहेत, ज्यावेळेस त्या डीपीची गोणी आहे जी ती 400-500 रुपयाला भेटत होती काँग्रेस सरकारच्या काळामध्ये, आता ती गोण जर 1500 रुपयाला भेटते. तर मग ते जे पैसे देतात, कारण की एक शेतकरी एका वर्षामध्ये कमीत कमी सामान्य शेतकरी असा 2-4 एकरावाला तरी त्याला 1 लाख रुपयाची खतं घ्यावी लागतात. आणि 1 लाख रुपये खताच्या पाठीमागं जर एवढे पैसे जर घेत असेल आणि त्याच्यातून जर 2000 रुपये तुम्हाला देत असेल तर सरकार कमीत कमी तुमच्याकडून 50-50 हजार रुपये, 50, 60, 70 हजार रुपये जास्त घेते आणि त्या पैशाचं व्याज देते तुम्हाला फक्त बुवा.
भाजप महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, त्यांच्या विरोधात अमोल कोल्हे आहेत. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका बसेल का?
शिवाजीराव आढळराव पाटील हे बीजेपी सरकारला सपोर्टिंग म्हणजे नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी खासदार होणार आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही शिवाजी दादा आढळराव पाटील यांना मतदान करू शकत नाही, कारण की त्यांचं सपोर्टिंग हे बीजेपी सरकारला आहे आणि बीजेपी सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, म्हणून खासदार साहेबांना मतदान करू शकत नाही. तसे मी कट्टर वळसे पाटलांचा कार्यकर्ता आहे, पण जे त्यांचे जे धोरण आहे बीजेपी सरकारला सपोर्टिंग हे आम्हाला मान्य नाही, कारण की बीजेपी सरकार आल्यामुळं शेतकऱ्यांचे कांदा निर्यात आणि सगळी धोरणं शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. मी एक शेतकरी म्हणून त्यांना मतदान करू शकत नाही.
हे म्हणतात शेतकरी म्हणून मतदान नाही करू शकत आढळराव पाटलांना. तुम्हाला काय वाटतं, शेतकरी आढळराव पाटलांना मतदान करतील का?
आमची तुतारी, तुतारी, आमची फक्त एकच शब्द आहे, तुतारी.
का बरं तुतारी?
तुतारी त्या तुतारी आम्हाला जागावले आज शरद पवारनी, शरद साहेबांनी आम्हाला आज म्हणून जागावले.
तुतारी कोणाचं चिन्ह आहे?
शरद साहेबांचं चिन्ह.
अमोल कोल्हेंचं तुतारी चिन्ह आहे, त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील यांचं घड्याळ आहे.
नाही, आम्ही आढळरावला मतदान करू शकत नाही.
नाही करणार. आढळराव पाटलांबद्दल नाराजी व्यक्त केली जाते. तुम्ही वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहात, तर आता ह्या मतदारांना कसं समजावणार तुम्ही?
हो, आता काय होतंय ते आता आम्ही तर नामदार वळसे पाटील साहेब जे सांगतील तेच आम्ही करणार आहे.
पण तुम्ही गेल्या वेळेस अमोल कोल्हेंसाठी मतदान मागितलंय, घड्याळासाठीच मागितलंय, पण तेच घड्याळ आता शिवाजीराव आढळराव पाटलांचं आहे. तुम्हाला अमोल कोल्हेंच्या विरोधात प्रचार करावा लागणार आहे आणि शिवाजीराव आढळराव पाटील तुमच्या विरोधात होते मागील 3 पंचवार्षिक निवडणूक, 4 निवडणुकींमध्ये. तर आता आढळराव पाटलांना मतदान करा हे कसं सांगणार तुम्ही मतदारांना?
तर लोकांना समजून सांगावं लागेल.
आपण कसं समजून सांगणार तुम्ही? म्हणजे का मतदान करायचं कसं सांगणार?
काय झालं, शिवाजी आढळराव हे आपल्या तालुक्यातले आहेत.
हे म्हणतात आढळराव पाटील तालुक्यातले आहेत, तुम्ही पण वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही आता इथं जनमत ऐकलं असेल, शेतकरी नाराजी व्यक्त करतात बीजेपी सरकारवर आणि बीजेपी सरकारकडूनच शिवाजी आढळराव उमेदवार आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे ते उमेदवार आहेत. तर मग आता तुम्ही मतदारांना कसं सांगणार की आढळराव पाटलांना मतदान करा?
वास्तविकता अशी आहे की आम्ही सर्व वळसे पाटील साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि वळसे पाटील साहेबांनी 35 वर्षात या तालुक्यात विकासाची गंगा आणलेली आहे. विकास काय असतो हे वळसे पाटील साहेबांनी दाखवलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व लोकांना, जरी लोक नाराज असतील तर लोकांना समजून सांगू की जरी तुम्ही नाराज असाल भाजप सरकारवर किंवा शिवाजी आढळराव पाटलांवर, तर त्यांना समजून सांगू की आपल्याला वळसे पाटील साहेबांची गरज आहे. काही कामासाठी आपण वळसे पाटील साहेबांकडे जातो, त्यामुळे आपण वळसे पाटील साहेबांना मतदान, वळसे पाटील साहेब सांगतील त्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. खरी परिस्थिती अशी आहे की आमचं गाव हे 15 वर्ष झालं मी या गावाचं नेतृत्व करतोय आणि तेव्हापासून हे गाव राष्ट्रवादीचं गाव आहे.
गेल्या 15 वर्षात सर्व संस्था या राष्ट्राच्या ताब्यात आहेत, पण या 20-15 वर्षात आम्हाला स्वतः शिवाजीराव आढळराव पाटील हे विरोधी पक्षाचे खासदार असताना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना गावातील भरपूर असा त्रास देण्याचं काम या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेलं आहे. आज रोजी आमच्या गावात 20 लोक कुटुंबावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. हे सर्व सोडून फक्त वळसे पाटील साहेबांनी उमेदवार दिलेत आणि त्यामुळे आम्ही घड्याळ आणि वळसे पाटील साहेब याचं काम करणार आहोत.
कार्यकर्त्यांचं मतदार ऐकणार नाही अशी परिस्थिती दिसते, कारण मतदारांमध्ये नाराजी आहे. शरद पवारांना सोडल्यामुळे वळसे पाटलांनी, त्यामुळे मतदारांमध्ये नाराजी आहे. मतदारांचं म्हणणं असं आहे की वळसे पाटलांच्या निवडणुकीच्या वेळेस वळसे पाटलांचं पाहू, पण लोकसभेला आम्ही वळसे पाटलांचं ऐकणार नाही. तर मग तुम्ही कसं सांगणार लोकांना?
खरी परिस्थिती अशी की हे पोंदेवाडी गाव आज रोजी जिवंत आहे फक्त शरद पवार साहेब यांच्यामुळे. 1975 साली ह्या गावाने कर्ज काढलं होतं आणि काठापूरच्या नदीहून लिफ्ट केलं होतं. त्या लिफ्टवर सर्व गावात जेवढी जमीन आहे ती जमीन गहाण ठेवली होती आणि त्या काळात 75 साली 1 कोटी रुपयाचं कर्ज ग्रामस्थांनी काढून त्या ठिकाणी पाईपलाईन केली. ते पाईपलाईन पहिली 2 महिने चालली, पण ते काही शक्य झालं नाही. लाईट बिल, मेंटेनन्स ह्याच्यामुळे ते शक्य झालं नाही. मग त्यावेळेस कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील, या ठिकाणी बाबुराव गेनूजी ढोबळे पाटील आणि आमच्या गावचे दत्तात्रय सावित्राजी रोडे पाटील माजी सरपंच, त्यांना DSP म्हणायचं, यांनी प्लॅनिंग करून शरद पवार या ठिकाणी मंचरवरून शिरूरला चालले होते. त्यावेळेस त्यांना या ठिकाणी अडवलं. आमच्या गावचे सर्व ग्रामस्थ ह्याच मंचर शिरूर रस्त्यावर एकत्र आले आणि त्यांना गाडी अडवली आणि त्यांना विनंती केली की आमचं गाव वाचवा, नाही तर आमचं गाव निस्तून आमच्या गावचे सातबारे बुडतील, आम्हाला दुसऱ्या गावात स्थलांतर करावं लागेल. त्यावेळी पवार साहेबांनी शब्द दिला की काळजी करू नका, तुमच्या इथून पुढे मी मुंबईला गेल्यानंतर पहिल्या मिटिंगमध्ये प्रस्ताव घेऊन तुमचं सर्व कर्ज या ठिकाणी माफ करतो. आणि त्या पद्धतीने पवार साहेबांनी केलं. त्यातले आज रोजी 80% लोक या ठिकाणी जिवंत आहेत. त्यामुळे ते आमच्या गावात 100% शरद पवार साहेबांना मानणार आहे.
शरद पवारांनी जे काम केलंय त्याचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का या निवडणुकीत?
शरद पवारांनी काम केलं त्याचा फायदा अमोल कोल्हेला गेल्या वर्षी झाला, पण आता नाही होणार, कारण आम्ही सर्व वळसे पाटील साहेबांना मानणारे कार्यकर्ता आहे आणि माझ्या गावात वळसे पाटील साहेबांनी 40 कोटी रुपयाची विकास कामे केलेली आहेत. 100% लोकांमध्ये नाराज आहे, पण आम्ही घरोघरी जाऊन सांगणार आहोत की वळसे पाटील आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत. वळसे पाटील साहेबांमुळेच आपल्या गावचा विकास झाला आहे. इथून पुढे विकास करायचा असेल तर आपल्याला वळसे पाटील साहेबांची गरज आहे.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
शिवाजीराव.
शिवाजी आढळराव पाटील यांनी पक्ष बदलला, शिवसेना पक्ष सोडलाय आणि राष्ट्रवादीचे ते उमेदवार आहेत, तर शिवसैनिक त्यांना मतदान करेल?
शिवसैनिक करीन, पण आज माणूस म्हणून मतदान करावं लागेल.
आपण तोच माणूस राष्ट्रवादीचा आहे. उद्या तुम्ही स्थानिक पातळीवर जेव्हा निवडणुका लढवणार तेव्हा शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीचे नेते म्हणून तुमच्या गावात राजकारण करणार, त्याचा तोटा तुम्हाला होणारच ना. मग त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आज तरी माणूस आणि त्याचा विकास कामं झालेली पाठीमागच्या काळात आपल्या गावात, माझ्या गावात झाली वैयक्तिक आणि वैयक्तिक सुद्धा मदत झाली अनेक वेळा.
पण शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना मदत करणार. उद्या तुम्ही पॅनल लावला ग्रामपंचायतमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांना मदत करणार. मग तुम्ही आज त्याच्याकडे कसं पाहता? उद्याचा तुम्हाला धोका वाटत नाही का आढळराव पाटलांना निवडून देणं?
नाही, धोक्याचं नाही, मला नाही वाटत असं काही.
जरी जर काही झालं ना, तर शेवटला उद्या जी ग्रामपंचायत होईल तर त्यावेळेस वेळेस बघता येईल ना. आता उद्या आजचं राजकारण उद्या काय होतंय हे सांगू शकत नाही, उद्या काय होईल हे सांगू शकत नाही ना, असे ना.
आढळराव पाटलांबद्दल शिवसैनिकांमध्ये नाराजी असं बोललं जातं. उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ते शिवसैनिक आढळराव पाटलांच्या विरोधात मतदान करा असा प्रचार करतायत, तर मग त्यांची समजूत कशी काढता तुम्ही?
नाही, आता जे आता उद्धव ठाकरे, आता मी पण शिवसैनिकच आहे, असं नाही काही, मी पण बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे.
पण पक्ष कोणता?
परत हा?
पक्ष कोणता? उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेची शिवसेना?
नाही, बाळासाहेबांचा शिवसैनिक.
आपण आता तुम्ही कोणत्या पक्षात कार्यरत?
नाही, मी आता शिवसेनेचा म्हणून सांगतो मी फक्त.
आता वळसे पाटलांबरोबर एवढे वर्ष संघर्ष होता कार्यकर्त्यांचा आणि आता आढळराव पाटील त्यांच्याच बरोबर गेलेत, कार्यकर्त्यांनी खूप वादावादी झालेली असते स्थानिक पातळीवर, मग ती कशी मिटवली जाणार आता?
नाही, आता ते नंतर बघता येईल ना काय ते, पण आज निवडणूक खासदार
या दोन नेत्यांनी अशी समेट घडून आणण्याचा काही प्रयत्न केला का निवडणुकीपूर्वी?
नाही, निवडणुकीपूर्वी समेट करून आणण्याचा प्रयत्न केलेला नाही, पण तसं आमच्या गावात तसं जरी झालं असेल तरी आज
पण करण्याची गरज आहे का? जे शिवसेनेचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये मनोमिलन करण्यासाठी वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काही मेळावा घेणं किंवा गावागावात बैठका घेणं असं करणं गरजेचं आहे का?
तसा तर विषय झालेलाच ना, मनोमिलन व्हायचं झालेलंच आहे ना तसं.
पण करायला पाहिजे का असं काम?
नाही, आता झालेलं म्हणलं आता काय बोला, आता किती वेळा करायचं मनोमिलन?
झालेलं आहे मग मनोमिलन.
हा, मनोमिलन झालेलं.
तुमच्या गावामध्ये लाखनगावमध्ये आढळराव पाटलांना लीड राहील का कसं राहील?
70% मतदान होईल आमच्याकडे.
70%. आढळराव पाटलांना 70% मतदान होईल. तरुणांची पसंती कोणाला आहे? तरुणांची पसंती कोणाला आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं?
अमोल कोल्हे तरुण नेतृत्व वाटतात. आढळराव जरा वयस्कर आहेत.
पण अमोल कोल्हेनी काम केलं नाही असाही सूर निघतो, मग कसं?
नाही, अमोल कोल्हेने संसदेत ना हे केलेलं आहे आवाज वगैरे आणि गाड्या बैलगाड्या चालू केलेल्या आहे, त्याच्यामुळे अमोल कोल्हेंना जास्त पसंत राहील. भोसरी मतदारसंघात आहे ना जास्त करून अमोल कोल्हेंनाच होणार.
नेते मंडळी जे आहेत ते आढळराव पाटलांबरोबर आहेत, मग आढळराव पाटलांना जास्त मतदान होईल ना?
नाही, आढळराव त्यांनी काय झाले, त्यांनी पक्ष बदलल्यामुळं बऱ्याच लोकांमध्ये नाराजी आहे. त्यांनी जर एकनिष्ठ जर थांबले असते तर बरेच पसंती दिली असते.
एकनिष्ठ नाही म्हणून.
हा, एकनिष्ठ नाही.
पण तरुण जे शेतकरी आहेत, ते आढळरावांना मतदान करणार का नाहीत?
तर पण त्यांनी पक्ष बदलल्यामुळे त्या नेमकी काय आहे त्यांना हे माहीत साध्य नाही ना होत.
पण पक्ष बदलल्याचा तोटा काय आहे? जनतेला काय तोटा आहे?
जनतेला होतं ना त्यांना म्हणजे सब हे होतं, नेतृत्व कोणाचं, कोणाचा झेंडा हातात घ्यावा ते कळत नाही ना.
हे संभ्रम निर्माण होतो. अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू. तरुण कोणासोबत जातील, अमोल कोल्हेंबरोबर की शिवाजी आढळराव पाटलांबरोबर?
अमोल कोल्हे कोण आहेत?
खासदार आहे अमोल कोल्हे.
होते पण ते आता कधी दिसले नाही 5 वर्ष.
आपण कोणाबरोबर जातील?
आढळराव दादा.
आढळराव पाटलांची काही काम आहेत या विभागामध्ये?
अहो दादा म्हणजे तळागाळातले कार्यकर्त्यांपासून
काय कामे काय आहेत, विकास कामे काय आहेत?
सगळी काम आहेत दादांची. इकडे बैलगाडा शर्यत, दादांनी स्वतःनी 40 लाख रुपये खर्च केला.
नाही, विकास कामं काय आहेत?
भरपूर विकास काम आहे दादांना म्हणजे तुम्हाला
म्हणजे अशी तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये असं सांगण्यासारखा आढळराव पाटलांचा प्रोजेक्ट कोणता आहे की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
आमच्या संविधानिक गावामध्ये दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि शिवाजीदादा आढळराव हे दोनच.
तुमच्या गावाचं नाही, शिरूर लोकसभा मतदारसंघ जो आहे, आढळराव पाटलांनी 20 वर्ष या मतदारसंघामध्ये काम केले, तर असा कोणता प्रोजेक्ट आहे की त्याच्याकडे पाहून लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे?
दादांनी अहो कामच त्यांची भरपूर, त्याच्यामुळे तुम्हाला
आपण असा कोणता एक प्रोजेक्ट आहे की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
असे आता मला एक सांगा तुम्ही, ते याचा त्यांच्या लांडेवाडीमध्ये ते हे क्रिकेटचं मोठं मैदान भरवलं, तरुण पिढी सगळी ते म्हणजे क्रिकेटच्या हे ना. पुन्हा इकडे दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा इथं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे.
वळसे पाटलांचं काम झालं, आढळराव पाटलांनी जे कामं केलेली आहेत त्या कामावरती मतं मागतायत, तर लोकांना सांगण्यासाठी जेव्हा तुम्ही मतदारांमध्ये जाता तर त्यांना सांगायला लागतं ना की हे काम केलेलं आहे, तेव्हा की अमोल कोल्हेंचं काम नाही.
नाही, ऐका ना साहेब, एक मिनिट, अमोल कोल्हेचं काम मेन खरंच काम नाही काय?
अमोल कोल्हे हे बघा, तुम्हाला सांगतो,
संसदेत त्यांचं भाषण ऐकलं का तुम्ही?
अहो फक्त भाषणाला करता काय, बोलून काय फायदा आहे?
अमोल कोल्हेंनी काही केलं नाही.
बोलून फायदा काय?
2 मिनिटं मी बोलतो हो, मी बोलतो.
मी काय म्हणतो, दादा एक मिनिट, सरपंच जरा थांबवा.
अमोल कोल्हेंनी काही केलं नाही. 5 वर्ष आमच्यावर भिकुरा भेटतो का?
फक्त आहे ना, बोलून काय फायदा नाही, लक्षात घ्या.
पण आता हे साहेबांमुळे मतदान करणार, बाकी काही नाही.
हे म्हणतायत अमोल कोल्हे यांनी काम केलेलं नाही, तुम्हाला काय वाटतं?
नाही केलं, नाही केलं, अजिबात नाही केलं.
अमोल कोल्हेंनी काम केलेलं नाही,
5 वर्ष आमच्या दुखून नव्हे त्यांनी, 5 वर्ष आमच्या दुखून नव्हे, हा, 5 वर्ष दुखून नव्हे का?
आता अमोल कोल्हे तर ते नाहीच आले इकडं, त्यांनी नाही.
पण शिवाजी आढळराव पाटील जे आहेत ते आणि अमोल कोल्हे, तर पसंती कोणाला देतील शेतकरी आणि तरुण वर्ग कोणाला पसंती देतील?
पण आता आहे ना.
आता सरपंच बोलले त्याच्यावर, आता त्याच्यावरच हे होईल आता काय.
पुढारी मंडळी आढळराव पाटलांचंच काम करणार आहेत, त्यांचं जे वळसे पाटलांशी संबंध आहेत त्यानुसार ते काम करणार आहेत, परंतु सर्वसामान्य शेतकरी पुढाऱ्यांचं ऐकेल का ह्या निवडणुकीत?
ऐकायलाच पाहिजे ना, कारण वळसे पाटलांनी भरपूर काम आहे त्यांची, त्यांनी बरीच कामं केली इथं. कारण त्यांच्याकडे कोणताही नेता जाऊ, त्यांनी आजपर्यंत कधी आजूबाजू नाही केली.
सरकार कोणतं माहिती आहे का?
राज्यातलं काय देशात?
देशातलं, राज्यातलं
देशातलं मोदीच आहे.
कारभार कसा आहे राज्यातला, देशातला सरकार म्हणजे काय जोरात म्हणजे कसा आहे?
चांगला, एकदम जोरात आहे. चांगल्या पद्धतीतलं आहे, सगळ्या स्कीम आहे, सगळे व्यवस्थित आहे, जिथल्या तिथे.
दुधाला काय बाजार आहे माहिती आहे का तुम्हाला?
आहे ना माहिती.
किती?
32 रुपये.
कितीच्या फॅटला?
3585.
25 रुपयापासून दुधाचे दर आहेत, पण ती दुधाची पिशवी बाजारात 60 रुपयाला भेटते.
ते हा दुधाचे दर. हा, बरं, मग मग आता ते त्यांना पुढील खर्च आहेच ना.
ते मधले एवढे पैसे जातात कुठं?
आता एवढे मधले पैसे, आता त्यांच्या वाहतूक खर्च आहे, ते सगळं आहे.
उत्पादनापेक्षा वाहतुकीला जास्त खर्च येतो का?
हा.
उत्पादनापेक्षा वाहतुकीला जास्त खर्च येतो.
हो, बाकीचं पुढं आहे सगळं, डिझेल, पेट्रोल आहे, त्यांना हे गाडी भाडे, इतर खर्च आहेच ना.
शेतकऱ्याला बाजारभाव वाढून द्यायला काय हरकत आहे सरकारने?
द्यायला पाहिजे, पण आहे आता ते त्यांच्या धोरणानुसार ते करणार ना.
परवडतंय का शेतकऱ्याला एवढं कमी?
हा, मग काय हरकत आहे? इथून पाठीमागा 8,000 रुपये बाजार होता, पहिल्या जुन्या काळात.
उद्धव ठाकरेंच्या काळात दुधाला किती बाजार होता माहिती आहे का तुम्हाला?
होता ना, माहिती आहे.
किती?
होता 25 रुपयाच्या आतमध्ये.
38-36 रुपये बाजार होता.
अहो, 38 ती अमूल डेअरी आली म्हणून झाला, नाही त्याच्या आधी बाजार 18 रुपयेच होता. कोरोनाच्या काळात काय बाजार होता? 18-15 रुपये लिटर दूध होतं.
मग आता आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
हा, आढळराव पाटील.
का बरं?
केंद्र सरकार मोदीचं आहे आणि परत पण मोदीचंच सरकार येणार आहे, त्याच्यामुळे आढळराव पाटील हे केंद्रात गेलेच पाहिजे ना खासदार म्हणून.
मोदींबरोबर ते बसू शकतात का? मोदींकडे तुमच्या मागण्या मांडू शकतात?
हा, मांडू शकतात.
अमोल कोल्हे का नको?
अमोल कोल्हे कधी आलेच नाही इकडे, फिराकलेच.
संसदेत त्यांची भाषणं ऐकली का तुम्ही?
काय भाषण, नुसत्या भाषणावर सगळं चालतंय का?
धोरण आहेत ते ठरवायचं काम असतं ना खासदाराचं.
अहो, खासदार पण मांडली, पण इथपर्यंत आलं पाहिजे ना, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे ना. ते काहीच पोहोचलं नाही. एक सुद्धा स्कीम आमच्या गावात.
आढळराव पाटलांनी 15 वर्षात या भागात काय कामं दिली?
हा, दिली ना कामं दिली.
काय काय कामं दिली?
मग भरपूर केली.
एखादं काम?
घाटाची, रस्त्याची कामं केली.
कोणत्या घाटाचे?
हा, खडकवाडीच्या घाटाचं काम केलं, विशीची कामं केली, मंदिरांना खर्च केला, समाज मंदिरं बांधली, भरपूर कामं केली.
आता आढळराव पाटलांनी पक्ष बदललाय, त्याचा तोटा होईल का फायदा होईल त्यांना?
फायदा होईल त्यांना, तोटा नाही व्हायचा.
किती मताधिक्य भेटेल आंबेगाव मधून त्यांना?
आंबेगावमधून जवळजवळ 50-60 हजार तरी लीड मिळेल.
50-60 हजाराचं लीड भेटेल. आपण होतो पोंदेवाडी या ठिकाणी. आपण येथील नागरिकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. शिवाजीराव आढळराव पाटील की अमोल कोल्हे, नक्की कोणाला या भागातून बढत भेटणार, कोणाला मतदान जास्त होणार, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पोंदेवाडी, आंबेगाव.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.